काही एक सायंटिफिक आणि त्याचबरोबर आध्यात्मिक अशा दोघांचा मेळ करून एक कथा ऐकणार आहोत. सो कथाची सुरुवात करण्यापूर्वी या चॅनलला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि प्लीज नेहमीच आमच्यासोबत राहा नवीन नवीन कथा ऐकण्यासाठी. आपण ठीक आहे, आपण जे कोणी आपण मित्रपरिवारामध्ये बसतो, बोलतो, त्यावेळी आपणच आपली कधी कधी माहिती अशी विषय निघतात की आपले जे देव आहेत, आपण एखादी गाय पाहिली की आपल्या तोंडातून पटकन निघतात, देवाच्या गायीच्या पाया पडतो आपण आणि म्हणतो तेहतीस कोटी देव गायीच्या पोटात आहे. मग आपलाच एखादा मित्र असो, दुसऱ्या धर्माचे तर बोलणारच, पण आपल्याच धर्मातले लोक, हिंदू धर्मातले लोक आपल्याला म्हणतात, आपले मित्र परिवार, अरे तेहतीस कोटी इतके नंबर्स या पोटामध्ये कसे बसतील वगैरे, आणि अशा खूपशा गोष्टींचा विषय यंत्र होता आणि आपल्याला नॉलेज नसल्यामुळे आपला एक प्रॉब्लेम होतो. आणि हेच नॉलेज आपल्याला यावं, माहीत असावं, आपल्याला माहिती असावी, समोरच्याच्या प्रश्नाला आपल्याला उत्तर देता यावं योग्य वेळी, हे करण्यासाठी, हे माहिती असण्यासाठी आपल्याला ज्ञान गरजेचं आहे किंवा त्याची पार्श्वभूमी महत्त्वाची आहे. आणि म्हणून मी तुम्हाला आज अशी एक स्टोरी सांगणार आहे की ज्यातर्फे तुम्हाला अशा सगळ्या प्रश्नांची उत्तर देता येतील. साधारणपणे एक पहिली गोष्ट, मराठी जे शब्द आहेत ह्या मराठी शब्दांमध्ये खूपशा अशा गोष्टी आहेत ज्याचे अर्थ दोन निघतात, दोन किंवा दोनपेक्षा अधिक निघतात, आणि हे खूप स्वाभाविक आहे. हा, सो एक उदाहरण म्हणून आपण ह्याचंच चालू करूया. तेहतीस कोटी, तेहतीस हा शब्द म्हणजे तेहतीस, तीस आणि तीन हे बरोबर आहे, पण कोटी म्हटल्यानंतर आपलं लक्ष पटकन पैशांच्या रूपामध्ये की नंबर्समध्ये जातं. कोटी म्हणजे हा तेहतीस कोटी म्हणजे असे लक्ष, दशलक्ष आणि मग कोटी. तर हा कोटी हा शब्द तसा न घेता तो प्रकार ह्या शब्दांमध्ये घ्यावा. तेहतीस प्रकार आहेत देवांचे, आणि हे जर तुम्हाला कळाले तेहतीस प्रकार तर आपण समजू शकतो की हे तेहतीस कोटी देव म्हणजे काय. आणि त्याचीच एक छोटीशी इंटरेस्टिंग स्टोरी मी तुम्हाला आता सांगणार आहे. सो ॲक्च्युली हे तेहतीस कोटी म्हणजे नक्की कसे, तर आपल्याकडे बारा आदित्य देव आहेत, बारा आदित्य आहेत, त्यानंतर अकरा रुद्र आहेत, त्याबरोबर आठ वसू आहेत आणि दोन अश्विन कुमार आहेत. आणि असे पकडून जे आदित्य, रुद्र, वसू आणि अश्विनी कुमार ह्यांना पकडून एकूण तेहतीस प्रकारच्या देवता होतात. आणि ह्या तेहतीस प्रकारच्या ज्या देवता आहेत त्यांनाच आपण म्हणतो तेहतीस कोटी देव. हे परत एकदा लक्षात ठेवा की जेव्हा आपल्याला कोणी आपल्याच मित्रपरिवारामधले, परिवारामधले कोणी अज्ञानी किंवा असे दुसऱ्या धर्मातले लोक जेव्हा आपल्याला म्हणतात की काय तुमच्या धर्मामध्ये किंवा आपल्या धर्मामध्ये तेहतीस कोटी देव आणि हे ते एकही देव मदतीला येत नाही, तर त्यांना सांगा हे तेहतीस कोटी हे नंबर्स नसून हे प्रकार आहेत, तेहतीस प्रकार. पुन्हा एकदा आपण रिपीट करतोय, बारा आदित्य आहेत, अकरा रुद्र आहेत, आठ वसू आहेत आणि दोन अश्विन कुमार आहेत. ठीक आहे. आणि अशा प्रकारे हे तेहतीस नंबर होतो, ह्याला तेहतीस कोटी म्हणतात. आता यातली एक छोटीशी इंटरेस्टिंग गोष्ट मधील हे जे आठ वसू जे आपण म्हणालो ना, हे आठ वसूंची महाभारताशी खूप छान अशी कनेक्टेड स्टोरी आहे. बघूया कोण कोण गेस करते. तुमच्यापैकी कोणाला सांगायचं आहे की महाभारतातलं असं एक पात्र आहे ज्याचं ह्या आठ वसूंशी संबंध आहे, तर त्यांनी आम्हाला मेसेज करून हे करा. त्यापूर्वी परत एकदा मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो की ह्या चॅनलला पुन्हा एकदा म्हणजे सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या आवडीचे विषय दरवेळी येत जातील. ठीक आहे. आता आपण बघितलं तेहतीस कोटी प्रकार म्हणजे काय असतात. हां, आदित्य, रुद्र, वसू आणि अश्विन कुमार हे झाले देवतांचे प्रकार. आता ह्या आठ वसूंपैकी काय आहे की ही महाभारताची अशी स्टोरी आहे की आठ वसू हे एकत्र असे फिरत होते म्हणा, ते एकत्र होते आणि त्यांच्या मनात एकदा एक गोष्ट येते. ती गोष्ट म्हणजे ते एका ऋषींच्या आश्रमामधील कामधेनू ही गाय चोरायचा प्लॅन बनवतात. आता ही कामधेनू गाय कोणाला माहीत आहे का? तर ही कामधेनू गाय म्हणजे तीच गायी आहे जे समुद्र मंथनातून बाहेर आलेले आहेत. आणि हे समुद्र मंथनातून त्या गायी बाहेर जे आलेली आहे, हे कामधेनूचा अर्थ असा होतो की तुम्ही एखादी इच्छा व्यक्त केली की ती इच्छापूर्ती ती गाय करते. आणि जसं की समजा आम्हाला सहस्त्र लोकांसाठी जेवण बनवायचं आहे, म्हणजे हजारो लोकांसाठी, तर जेवण लगेच रेडी होतं. तर ही कामधेनू गाई ही समुद्र मंथनातून आलेलं एक खजिन, एक रत्न आहे जे आपल्या हिंदू धर्मांमध्ये आपण त्यांना मानतो. तर ही गाय आपण चोरायची असा त्यांचा एक प्लॅन होतो. ह्या प्लॅनमध्ये जो सर्वात मोठा मेन जो प्लॅन करणारा व्यक्ती देव असतो त्याचं नाव असतं प्रभास. हा जो प्रभास आहे ह्याची ही संकल्पना असते की आपण गाय चोरायची आणि हे बाकीचे सात, टोटल आठ असतात, प्रभास एक आणि टोटल बाकीचे सात, हे सात जे वसू आहेत ते प्रभासला हेल्प करतात आणि त्याला मदत म्हणून त्याच्यासोबत त्या प्लॅनमध्ये सामील होतात. आणि हे जेव्हा त्यांनी अशी एक प्लॅन केलेला आहे आणि ते चोरण्यासाठी जातात तेव्हा ती चोरी त्यांची पकडली जाते. आणि जशी ही चोरी पकडली जाते तशी मात्र त्यांना शाप मिळतो. शाप म्हणजे त्यांना शिक्षा मिळते. आणि शिक्षा काय मिळते तर ह्या वसूंना, हे देवता आहेत तर देवतांचा प्रकार आहे, ह्या वसूंना आता मृत्यू लोकात म्हणजे मानवाच्या रूपामध्ये जन्म घ्यावा लागणार. मग त्यामध्ये बाकी सगळे गायावा करतात, तर त्यातले जे सात जे प्लॅनला सपोर्ट करणारे असतात, पाठिंबा देणारे असतात, त्यांना मात्र देव सांगतात की ठीक आहे, तुम्ही सात जण फक्त काही क्षणासाठी पृथ्वी लोकात जन्म घ्याल आणि नंतर निघून याल. पण जो आठवा प्रभास आहे त्याला मात्र त्याची पूर्ण शिक्षा भोगावी लागेल आणि त्याला मृत्यूकाळात दीर्घकाळ राहावं लागेल, असं हे होतं. त्याशिवाय हा शापातून मुक्त होणार नाही. आता पहिल्या सात वसू आणि हा आठवा प्रभास पण वसू ह्यांची स्टोरी महाभारताशी अशी संलग्न आहे की आपले गंगा जी आहे, गंगा नदी, त्या देवी त्यांच्या पोटी ह्या सात वसूंचा जन्म होतो आणि ह्या सात वसूंना एक एक करून ही देव देवता गंगादेवी पाण्यामध्ये अर्पित अर्पण करून टाकते, म्हणजे त्यांना मारून टाकते, जन्म झाला की मारून टाकते. आणि अशा प्रकारे सात वसू एका पाठोपाठ एक असे त्यांचा शापातून मुक्त होतात. त्यावेळी राजा शंतनू हे जे आहेत ते मात्र ते त्यांचे पती म्हणजे गंगादेवीचे, ते मात्र आठव्या वसूच्या वेळी तिला थांबवतात आणि म्हणतात, थांबा, तुम्ही हे काय करताय, हे माझे सात मुलं तुम्ही पाण्यात टाकलीत. आता हे लग्न जेव्हा होणार होतं देवी गंगाचं शंतनू बरोबर, त्यावेळी त्यांनी एक शब्द घेतलेला असतो की मी जे काय करेन, मी तुमच्याशी लग्न करेन, पण मी जे काय करेन त्याच्याशी तुम्ही मला प्रश्न विचारायचे नाहीयेत आणि ज्या क्षणी तुम्ही मला प्रश्न विचारा त्या क्षणी मी तुम्हाला सोडून निघून जाईल. म्हणून एका पाठोपाठ एक असे सात वसूंचा मृत्यू आपल्या डोळ्याने पाहणार पाहत राजा शांत बसलेले असतात आणि नेमके आठव्या वसूच्या वेळी ते उच्चारतात की हे देवी तुम्ही थांबा, तुम्ही ह्या अशा बाळांचा निष्पाप बळी का घेतात? त्यावेळी ती देवी गंगादेवी त्यांना पूर्णतः स्वर्गात झालेली ती घटना आणि त्यानंतर मिळालेल्या शापाबद्दल माहिती देतात. आणि हा आठवा वसू म्हणजेच आपले देवव्रत. आता हा देवव्रत म्हणजे कोण, तर पुढे जाऊन हेच देवव्रत एक मोठी प्रतिज्ञा करतात की मी आजन्म ह्या आजन्म ह्या जन्मात तरी मी लग्न करणार नाही किंवा पुत्र संतान प्राप्ती करणार नाही. आणि हेच देवव्रत भविष्यात पुढे जाऊन म्हणजे महाभारतामध्ये त्यांचं नाव भीष्म असं पडतं. हेच ते भीष्म पितामह जे आठवे वसू प्रभास नावाने होते. त्यांना इच्छा मृत्यूचं वरदान होतं. त्यांचं कारण त्यांना दीर्घकाळ पृथ्वीवर राहावं हा शाप मिळालेला होता आणि तो शाप त्यांनी मानवरूपी भोगताना तो भीष्म पितामह यांच्या सोबत जगला, म्हणजे त्या नावासोबत त्यांनी जगला. आता कळालं तुम्हाला की आपले तेहतीस कोटी देव म्हणजे तेहतीस प्रकारांचे देव, त्यातून एक प्रकार म्हणजे वसू, आठ वसूंचा. त्या आठ वसूंपैकी ही एक स्टोरी होती आणि ही स्टोरी तुम्हाला समजली, ठीक आहे. आणि आता म्हणजे आता ह्याच्यामध्ये एक दुसरी संलग्न स्टोरी आहे. आपल्याकडे असं आपलं अध्यात्म इतकं चांगलं आहे, वेद आणि वाङ्मय इतकं चांगलं आहे की आपल्याकडे प्रत्येक स्टोरीला काही ना काही अटॅच्ड आहे. जसं अश्विनी कुमारांच्या स्टोरी आहेत, ज्या दोन प्रकारापैकी एक प्रकार म्हणजे आठ जे आपले तेहतीस प्रकार आहेत त्यातला आदित्य झाले, रुद्र झाले, वसू झाले, तसं अश्विनी कुमार ह्यांची पण एक वेगळी स्टोरी आहे. अश्विनी कुमारांची स्टोरी मी नंतर सांगेन. त्याच्यानंतर आता गंगा माता ह्यांनी आठ वसूंना, सात वसूंना मुक्त केला आणि आठव्याला जो शाप मिळाला तो भोगावा लागला. पण गंगा मातेला सुद्धा एक शाप मिळाला होता आणि त्या शापाबद्दल त्यांनी पृथ्वीवर म्हणजे मृत्यूलोकात जन्म धारण केलेला. हा शाप कोणता, ही महाभारताची सुरुवात कशी झाली, ह्याची सुरुवात कालच्या आपण एका लाईव्ह आलेलो त्यावेळी शुक्राचार्यांची मुल मुलगी देवयानी आणि बृहस्पती, देवांचे गुरु बृहस्पती यांचा मुलगा कच ह्यांची प्रेम कहाणी आपण अर्धी पाहिलेली आहे. अर्धा जो भाग आहे सेशन, जो शुक्राचार्यांचा नंतरचा भाग आहे, जो राजाश्रयाला जातात आणि तिथून देवयानीचं प्रेम आणि मग पुढे ययाती कथा आणि तिथून महाभारताची एकदम बेसिक, कारण आपल्याला सगळ्यांना महाभारताबद्दल जर कोणी विचारलं तर फार फार तर आपल्याला धृतराष्ट्र, त्यानंतर पंडू राजा, कुंती माता, गांधारी, शकुनी मामा आणि तिथून पुढे पांडव कौरव यांची स्टोरी माहिती आहे आणि श्रीकृष्ण. पण त्यांच्या आधी त्यांचे वडील कोण होते, अंबा, अंबालिका, अंबिका कोण होत्या, सत्यवती, राणी सत्यवती कोण होत्या, त्यानंतर राजा शंतनू कोण होते, गंगादेवी कोण होत्या, त्यांच्या पण आधी कोण होतं, हे सगळी जी माहिती आहे हे आपलं इंटरकनेक्टेड आहे. म्हणजे ही एक फॅमिली आहे, वेगवेगळ्या फॅमिलीतून आलेले हे आहेत. म्हणजे जर तुम्ही महाभारताची फक्त गोष्ट बघितली तर आता आपण देवयानी ही शुक्राचार्यांची म्हणजे असुरांच्या गुरूंची मुलगी, तिच्या पोटी आलेले राजा म्हणजे ययाती, पुरु असे, आणि तिथून ते कुळ चालू झालंय. म्हणजे एका बाजूला महाभारताचा जर विचार केला तर ते देवांचं कुळ नाहीये फक्त, तर ते असुरांशी आणि देवांशी झालेल्या इंटर लग्नाशी संबंधित आहे. पण प्रत्येक जागी एक खूप छानपैकी स्टोरी आहे, प्रत्येक फॅमिलीला एक स्टोरी आहे. महाभारताची वेगळी स्टोरी आहे, सत्यवती राणी सत्यवतीची स्वतःची एक वेगळी स्टोरी आहे, ती आपण घेणार आहोत. आणि असं इंटरकनेक्टेड असल्यामुळे काय होतं की ना, एकदा आता समजा आपण भीष्म पितामहाचे कसं जन्म झाला वसूंपासून तिथपर्यंत पाहिलं, आता आपल्या मनात येतात अरे हे वसू काय आहे, कोण आहेत, अश्विनी कुमार कोण आहेत, आदित्य कोण आहेत, म्हणजे तिथून आपल्याला सुरुवात होते. मग त्याच्याही आता जसं मग राणी गंगामाताच्या पोटी जन्म झाला, मग गंगामाता कोण होती, शंतनू कोण होते, तिथून सुरुवात, मग त्यांच्या परत आपण बॅकला जातो. तर आपण असं करत करत जाणार आहोत. फक्त एवढं लक्षात ठेवा की तेहतीस कोटी म्हणजे तेहतीस प्रकार आहेत आणि या तीन तेहतीस प्रकारापैकी आपण जे आता प्रकार पाहिले हे प्रकार आहेत, हे नंबर्स नाही आहेत तेहतीस कोटी. त्यामुळे जेव्हा कधी आपण कुठल्या मित्राला किंवा कोणाला माहिती देणार ना, त्यावेळी मात्र त्या तेहतीस कोटी बरोबर जेव्हा तुम्ही भीष्म पितामह हा पण एक त्यातला एक नंबर आहे, मग मात्र तुम्हाला कळेल, तुम्हाला आठवणीत राहील की अरे हा हे असं आहे. कारण आपलं वाङ्मय खूप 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 छान आहे.
आजची स्टोरी मात्र इथपर्यंत झाली. आपण ह्याच्यापेक्षाही खूप चांगल्या चांगल्या स्टोरीज घेणार आहोत. प्लस आपण मानसशास्त्र किंवा वैदिक पद्धतीच्या ज्या रंजक गोष्टी आहेत किंवा काही अजून चांगल्या गोष्टी आहेत ज्या ह्या जगामध्ये घडल्यात पण लोकांपर्यंत पोचल्या नाहीत, आपल्याला माहिती असतील, कधी विसरलो असेल, अशा ज्या खरोखर चांगल्या गोष्टी त्याच्याबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. तुम्हाला जर ह्या स्टोरीबद्दल काही प्रश्न असतील किंवा काही माहिती हवी असेल तर ते मेसेज करा. पण ह्या चॅनेलला, भटकंती चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आत्ताची ही स्टोरी आपण इथेच थांबवतोय. धन्यवाद.